उत्तर प्रदेशातील एटा जिल्ह्यातील अलीगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या सरोती या गावात नागपंचमीच्या दिवशी एक थरारक प्रसंग घडला. गावातील एका कुटुंबाच्या घरात अचानक नाग शिरला आणि तासन तास त्या घरातच ठाण मांडून बसला. गावकऱ्यांच्या मते ही नागिन असावी आणि ती साधी सुधी नव्हती. 15 दिवसापूर्वी मृत्यू झालेल्या या नागाच्या मृत्यूच्या सुडाग्नीने पेटलेली ही नागिन गावात शिरली असावी. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. गावकऱ्यांनी सांगितले की सुमारे 15 दिवसापूर्वी एका व्यक्तीच्या घरात एक नाग चुकून मारला गेला होता. त्यानंतर नागपंचमीच्या दिवशी त्याच घरात अचानक नागिन दिसल्याने सर्वजण हादरून गेले. लोककथांनुसार जर एखादा नाग मारला गेला तर त्याची जोडीदार नागिन त्याचा सूड घेण्यासाठी परत येते अशी मान्यता आहे. श्रावण महिन्यात सापांना पवित्र मानलं जातं आणि या महिन्यात साप दिसणे म्हणजे विशेष संकेत मानलं जातात. त्यामुळेच गावकऱ्यांच्या मनात अजून देखील भीती निर्माण झालेली आहे. गावकऱ्यांनी सांगितलं की नागिन घरात शिरल्यानंतर ती तासन तास फुत्कारत राहिली. तिचा आक्रमक अवतार पाहून घरातील कुटुंब आणि आसपासचे शेजारी पूर्णपणे रात्रभर काळजीत होते. नागिन वारंवार फणा उगारून बसत होती, ज्यामुळे कोणीही धाडसानं त्या घराजवळ जाणे शक्यच नव्हतं. या घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी वन विभागाला ही माहिती कळवली. लगेचच त्यांचं एक बचाव पथक घटनास्थळी दाखल झालं. मात्र नागिन खूपच आक्रमक होती. ती फणा उगारून वारंवार फुत्कारत असल्याने वन कर्मचाऱ्यांना देखील तिला पकडण्यात प्रचंड अडचण येत होती. गावकऱ्यासमोरच नागाची ही थरारक सुटका मोहीम तासभर सुरू राहिली. या बचाव मोहिमेचा सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये नागिन सतत आपला फणा उभारून विरोध करताना दिसते. अखेर वन विभागाच्या पथकाला कसेबसे तरी तिला जिवंत पकडण्यात यश आलं आणि गावापासून दूर सुरक्षित ठिकाणी तिला सोडण्यात आलं. त्यानंतरच गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. गावकरी मात्र खात्रीने म्हणतायत की ही साधी योगायोगाची घटना नव्हती. 15 दिवसापूर्वी ठार झालेल्या नागाचा सूड घेण्यासाठीच नागिन तेथे आली असावी. यावर सोशल मीडियावरती देखील बरीच चर्चा रंगलेली आहे. तुमच्या मते खरंच नाग नागिन प्रतिशोध घेतात का, की ही फक्त मान्यता आहे? यावर तुमचं मत काय आहे? तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तसेच मित्रांनो, या बातमीतील सर्व माहिती सोशल मीडियावरती viral झालेल्यावर आधारित असते, त्यामुळे कोणत्याही प्रकारची दाव्याची sassports YouTube channel पुष्टी करत नाही.